तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आता मी चाललो मेढ्या घेऊन. तर आज आहे पोळा, तर आज ह्या मेढ्या अशा की लावा लागते. तर मंदिराला लावतो, कोट्या ओट्यावर की आणि उकंड्यावर की लावतो. तर चला मग आता. तर मित्रांनो पाहू शकता, एक इथं लावली, एक इथं लावली, आणखी तिकडे कोट्यामध्ये की लावायची आपल्याला. तर चला मग सोबत. तर भाई आता चाललो बा मंदिरामध्ये हे मेढ्या ठेवाले. तर आता मंदिरात जातो मस्तपैकी, देवाले चढवा लागते हे. तर चलो फिर जाएंगे. तर मित्रांनो आता मेढ्या गी लावल्या बा, आता जातो घरी मस्तपैकी. आता आलो बा मंदिरामधून. तर आता आपल्याला टाकत आहे शेणगी आणि ह्या सुरू होऊन गेला पाणी. पाहू शकता असं वेदर आहे आणि ह्या पाणी पूर्ण सुरू होऊन गेला पिरिक पिरिक. तर आता शेण टाकू मस्तपैकी, मग पाहू कोणतं काम करायचं आहे तर ते करू. तर मित्रांनो आता मी खाऊन राहिलो सीताफळ आणि मी सकाळपासूनचा ब्लॉगच नाही केला, कारण की मी झोपलो होतो दोन तीन दिवसापासूनचं. कसं आहे, मागच्या हप्त्यामध्ये नाईट होती का नाही आपली, त्या त्या कारणानं कसं झालं सांगू, म्हणजे झोप काय झाली नाही माऊली, म्हणून आज दिवसभर पूर्ण झोपलं, म्हणजे पूर्ण लुसतो लुसतो वाटून राहिलं. तर आज आहे पोळा, तर त्या कारणानं तुम्हाला पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या गावचा पोळा कसा काय होते ते आज तुम्हाला दाखवीनच मी. आपल्या गावचा पोळा दाखवतो. आता टाईम झालाच आहे, पाच वाजले आहे, तर आता भरणच. तर पहिले सीताफळकी खाऊन घेतो, मग जातो तिकडे मस्त गावामध्ये. तर ठीक आहे. तर मित्रांनो आता चाललो बा मस्तपैकी पोळा पाहिले. तो इधर जाना है अपने को.
तर मित्रांनो, आता फायनली आलो आहे बघ पोळा पाहायला. पाहू शकता इकडे तर आहे आपल्या गावचा पोळा आहे या.
राहिलो पाहिजे. मी तर म्हणतो काय तुम्ही रामेल ठेवला, तुम्ही रामेल ठेवा, रामेल पट्टे रामेल ठेवा.
तर मित्रांनो, फायनली पोळा फुटलेला आहे. तर पाहू शकता इकडे तोरण घेण्यासाठी इकडे तिकडे करून राहिले गडबड. तर पाहू शकता आपल्या गावचा पोळा फायनली फुटला. तर आता मी घरी जातो, ठीक आहे. दे ना बा.
आपलं म्हणजे आता काम बिलकुल आता काम. बोला.
तर मित्रांनो, मगाशीनच मी घरी आलो पोळा गी फुटल्यावर. तर तेवढा काही खास वाटला नाही ह्यावर्षी, तर जोड्या बी कमी होत्या. तर आता मी जेवण करत आहे. तर कढी आहे, बरबटीची भाजी आहे, पोळी आहे आणि भात पण आहे. तर आता आजचा ब्लॉग इथे चेंज करतो. मी जेवण करून घेतो, भेटू मग समोरच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे.